काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी आज रक्षाबंधन साजरा केलं आहे बाळासाहेब थोरात यांच्या बहीण दुर्गा तांबे यांच्या संगमनेर येथील राहत्या घरी जाऊन राखी त्यांनी बांधून घेतली आहे राजकारणात दोन विरोधक असू शकतात पण व्यक्तिगत जीवनात नसले पाहिजे पण दुर्दैवाने आता माणसेच विरोधक व्हायला सुरुवात झाली आहे पक्षातून कोण गेले आयोग स्वास्थ्य संस्था आहे ती प्रभावाखाली जाणे देशाच्या हिताचे नाही अशी प्रतिक्रिया काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी यावेळी दिली आहे रक्षाबंधन हा एक प्रेमाचा बंधुत्वाचा संदेश देणारा असा आहे एक सुंदर कल्पना आहे ही रक्षाबंधनाची आणि संपूर्ण देशामध्ये अत्यंत आनंदाने साजरा होणार आहे आणि याच्यामध्ये निस्वार्थ प्रेम आहे या बहीण भावाच्या प्रेमामध्ये स्वार्थ कुठे बहीण भावाची रक्षाबंधन नसतं तो स्वार्थ त्याच्यामध्ये नसतो भीती नसतो काहीतरी साध्य करण्याकरता म्हणून बहिणीबद्दल बद्दल किंवा प्रेम असं नाहीये बहिणीच भावाबद्दल निस्वार्थ प्रेमाचं एक प्रतीक आहे खऱ्या खऱ्या प्रेमाचं प्रतीक ते आहे आणि ते भारतामध्ये अत्यंत सुंदर पद्धतीनं होत आहे जगाना अनुकरण करावं असा हा स्वभाव राजकारण या पाच वर्षांमधील राजकारण हा एक संपूर्ण वेगळा विषय आहे राजकारण कसं नसावं म्हणजे एखाद एखादं कोणी जर त्याच डॉक्युमेंटेशन केलं किंवा पुस्तक केलं तर पुढच्या काळात फार उपयोगी येईल की राजकारण कसं नसावं कसं एकमेकाशी वागू नये खालच्या पातळीच कसं बोलू नये हे सांगणार असं राजकारण दुर्दैवाने या पाच वर्षामध्ये पातळी सोडून आहे संबंध प्रेम किंवा दोन विरोधक असू शकतात राजकारणातले व्यक्तिगत जीवनातले ते नसले पाहिजे असं असं खरं राजकारण असतं परंतु दुर्दैवाने आता जिव्हाळ्याचे माणसच विरोधक होणं सुरुवात झाली की जे खरं खरं विरोधक एखाद्या शत्रू वाटा अशी विरोधक हे खरं म्हणजे अत्यंत चुकीचं या राज्यामध्ये घडत आहे आणि पुढच्या काळात हे घडू नये हीच अपेक्षा या निमित्तानं मी करीत काही गोष्टी आम्हाला माहिती आहेत परंतु आता सिद्ध झाला लोकसभेच्या निवडणुकीत कुणी सोडून गेलं म्हणून काँग्रेस पक्ष काय संपतो असं नाही तो वाढतो असंच सिद्ध झालेलं आहे आणि त्यामध्ये आपण नांदेडचं उदाहरण पाहिलं बरे बरे नेते गेले आणि सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी काँग्रेसच्या का पाठीशी उभी राहील कोण गेलं याचा विचार आम्ही करत नाही एक विचार म्हणून काँग्रेस पक्ष आहे लोकांचा विचार तो आहे तत्वज्ञान त्यामाग आहे ते देश हिताच तत्वज्ञान आहे म्हणून आम्ही कुणी गेलं त्याची काही काळजी आम्हाला करण्याचं काही कारण नाही आम्ही जोमानं उभं राहतो सरकार तर त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच पुढं ढकलत ढकलत तिथपर्यंत आणल्या आता विधानसभेची निवडणूक पुढे ढकलली जाते आहे निवडणूक आयोग हा अत्यंत स्वायत्त असतो स्वायत्त संस्था आहे ती ती सुद्धा प्रभावाखाली जाणं हे देशाच्या हिताच नाही आम्हाला सगळ्यांना आठवतो तर शेषनचा काळ सत्ताधारी सुद्धा घाबरत होते असा शेषन यांचा निवडणूक आयुक्त म्हणून कालखंड होता आता आता उलटी परिस्थिती आहे ही दोनदा खरी आहेच स्थिती तर यामधून निवडणुका ढकलून ढकलून काही प्रचार सरकारी खर्चा राजकीय प्रचार हा कार्यक्रम आता सध्या चाललेला आहे खर्च सरकारी शासन आपल्या दारी सगळ्या सगळ्यांना आणायचं विशेषतः अंगणवाडीच्या आमच्या सेविका भगिनी आहेत आमच्या आशा भगिनी आहेत भगिनींच्या मेळाव्याला आणि सगळ्यांना आता का गावचं काम सोडून ते मेळाव्यांना हजर राहणं याकरताच त्यांची जबाबदारी झाली आणि त्यांचे खूप हाल होत आहेत नागरिकांचे हाल होतात ना बळजवली उपस्थित ठेवलं जातं हे तर पाहतो आहे खरोजे ही म्हणजे खरं सरकारी खर्चानं वस्तुस्थितीमध्ये पाहतोय की सरकारी खर्चानं चाललेलं हे राजकारण आहे महाराष्ट्राची जनता अत्यंत सुज्ञ हे बिलकुल त्यांना आवडणार नाही मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन अन्यथा अपघात होऊ शकतो त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे भूस्खलन प्रमण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे डोंगरावरची झाडे झुकणे पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत जेणेकरून जीवितहानी टळू शकेल निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग महाराष्ट्र शासन आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम मेघदूत सचेत भूकंप हे ऍप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत त्यांचा वापर करा सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्त हानी सुद्धा टळू शकते प्रसंगावधान राखा योग्य कृती करा आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग महाराष्ट्र शासन पाऊस निसर्गाचं वरदान आहे पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात महाराष्ट्रात विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे विजा पडणे आपण थांबवू शकत नाही पण आपण अपन आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका पत्र्याचे शेड बसस्टॉपचा आसरा घेऊ नका उंच झाडे विजेचे खांब याखाली उभे राहू नका थतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा घरात विजेची उपकरणे हाताळू नका दामिनी ऍप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग महाराष्ट्र शासन